आले आले आकाश.
छुपाना भी नहीं आता.
वा आ.
मैंने इस दिल पे लिख
लिख दिया तेरा नाम, वाह चांदनी.
有人，
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत फॅमिलीसोबत farm हाऊसवर आणि आज फुल राडा होणार आहे. काय होणार आहे?
फुल राडा.
राडा. आणि तुम्हाला पण बघायचं असेल राडा, राडा म्हणजे फुल मस्ती, आणि तुम्हाला पण बघायचे असेल तर तुम्ही पण या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्ही बोरिंग पण नाही होणार. आणि चला आता आपल्याला डायरेक्ट रिटघरवर जायचं आहे, कारण सर्व आमचे मेंबर तिथे जमणार आहेत. तर डायरेक्ट आपण तिथे भेटूया. तर चला.
A few minutes later.
आता आम्ही आलेलो आहोत सुप्रीतला कपडे घ्यायला, कारण सुप्रीत भोईर बोलतं मना बोलतं कपडे घेतला नाही, डायरेक्ट त्यांनी आता दुकानामध्ये आणलेला आहे. सुप्रीत भोईरने चड्डी चॉईस केलेली आहे. हा, आता टी शर्ट घे, टी शर्ट पण बोलता पाहिजे. खुश झालाय तो. ते आणि सुप्रीत भोईरने लाल टी शर्ट उचललेले आहे, टॉपचा दिसतंय. हा, आता सुप्रीत भोईरने दुसरा ड्रेस पण घातलेला आहे. हा मस्त. सुप्रीत भोईरच्या अंडर पॅन्ट बोलत वाढल्या नाही, तर थोडा प्रॉब्लेम झाला आहे. आता अंडर पॅन्ट पण घेऊ. हा वाढल्या नाही का? मग घातलास काय?
अरे कहना क्या चाहते हो?
या काय माचे नको, या नको, फुल द्या फुल. आणि सुपरमॅनची 370 रुपये प्राइस आहे. यांनी फुल खर्च केला आहे. आणि आता सुप्रीत भोईरची खरेदी झालेली आहे आणि एक ड्रेस घालूनच चाललेला आहे.
डायरेक्ट पवाला.
हा डायरेक्ट टोच काय कच्ची उरी मारशील डायरेक्ट.
उलटी उरी.
सुप्रीत भोईरची शॉपिंग झालेली आहे ना, बाई लय खुश आहे. बड्डेला पण नवरा खुश झाला नव्हता. आणि 2000 रुपयाचा लावलेला आहे चुना. तर चला डायरेक्ट आता रिटघर. आता आम्ही रिटघरच्या स्टॉपवर आलेलो आहोत आणि अजून कोणच आला नाही, फक्त आमचा मोठा भाऊ आलेला आहे. आणि इकडे पलटण 11 वाजता बोलवलेला, आता 12:30 वाजलं तरी कोण कुत्रा नाही इथं. काय वाईट काम आहे. आता आम्ही काय करतो, डायरेक्ट farm हाऊसवर जातो. तर काहीतरी पत्ता आलं. त्याला आता मायरा भोईर बोलतो, मी पण येते बोलतो रिक्षा. सुप्रीत भोईरला ड्रेस घेतला, मायरा भोईरचा उकलेला आहे ड्रेस. तर आमच्या सोबत आले असती तर मायरा शेटला पण भेटला असता. कुठे झालो ना आपण? काय झालं?
पाण्यात पवाला.
बाय कर, हाय कर, हाय इकडं आपल्या फॅनला हाय कर. पप्पी दे, पप्पी दे तिकडं अशी फाईन किस दे.
हे सुप्रीत मागं नको कुत्री आगली.
हा, इकडे पण मस्त स्पॉट आहे आंघोळ करण्यासाठी. इकडे बघू शकता तुम्ही, टॉपचा आहे. इकडे पण तुम्ही आंघोळ करण्यासाठी येऊ शकता फुकाटमध्ये. नदी आहे, होल आहे, फुकाट तुमचा होईल, स्वस्तात मस्त इकडे येऊ शकता तुम्ही आंघोळ करण्यासाठी.
ज्याला माहीत होता तो गेला झुंबर आणायला. आणि आता आम्ही मॅपची आलो आणि आता आम्ही मॅपवाल्याने आम्हाला चुकवलेला आहे. मॅपने आणलं ना आम्हाला जंगलात. इकडं वाटत नाही काय दिसत. आता परत तशिले रोडमधून परत फिरून जावं लागल. लाईव्ह रोड होता, या आशेले चिखलांशी आलेलो आहो. आता फिरून परत जावं लागेल. त्याला एकाला विचारला तो बोलतो इशी रोडच नाही, माग अजून 2 किलोमीटर मागून बोलतं टर्न मारायचा आहे. मॅपने आम्हाला आणलं जंगलात ना. आता इथं रोडच संपलेला आहे. चला आता बघू, प्रयत्न करूया. आता परत ते 2 किलोमीटर मागं जाऊन जावं लागेल. आणि पाणी पण भरपूर आलेलं आहे, पनवती घातलेली आहे पाण्याने.
A few minutes later.
आणि कसा विसा करून मला भेटलेला आहे, याला त्याला इचरून आलेलो आहोत. कारण मॅप व येऊ नका बहुतेक करून, जास्त इचरून या, कारण मॅप आपल्याला कुठं पण येतंय. इकडं कधी आलो ना कुठं कुठले farm house हो, मॅपच्या भरोश्यावर राहू नका. मॅपच्या भरोश्यावर आलो ना कुठचे पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये नेणार ना, जिकडे रोड नसेल तिकडे पण नेत आहे. आणि आता आमचा कोणच आलेला नाही, कारण उशीर तर भरपूर झालेला आहे आणि आमचा मेंबर आलेला नाही. त्यांना पण farm house जवळ नाही म्हणून त्यांना अर्धा फिरून गेलं.
मायरा शेटनी पहिलाच नंबर लावलेला आहे farm house वर. मायरा आंघोळ करायची, ए आंघोळ करायची का? हा पवाला आणलास मायराची उरी? हा आणि मायरा भाई रेडी झालेली आहे. टाइम आहे भाई, आता नाही, संध्याकाळी अंगदाचा काय काय. अरे जाशील आत ना ग, टाइम आहे तू, टाइम आहे भाई. सबर करो, सबर करो, सबर करो, सबर का फल मिठा होता है. आज शकर भगतचं आगमन झालेलं आहे. मेन कर्णधार उशीर आलेला आहे, याची मुलं आम्ही जंगलात गेलतो, चुकलेलो. आणि आपले आर्यन शेठचा पण आगमन झालेला आहे. मग आजची तयारी आहे का नाही? हा जोरान, फुल जोरान आहे. काय बोलतो शेठ? हा आणि चिनू शेठचं आगमन झालेलं आहे. जावे ना बोलवा ना, येणार आहेत का ना? हा
तुम्ही का फोन केलता?
फोन का आग्रह आमंत्रण आहे. अरे शेठ पण आलेला. अरे शेठ काय काय प्लॅनिंग काय आज? पाहिला काय करशील? हा
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण धीरज शेठचा घाम काढलेला आहे.
बिर्याणी आलेले आहे, फुल खर्च केलेला आहे आकी शेटने.
दम बिर्याणी काय हे? हा दम बिर्याणी तंदुरी आहे का?
दम नाही, तंदुरी.
कुठला कोणता खर्च?
तुझा तुझं
काय अरे वाटला तुम्ही आणलीस का बरं?
मग बोला तर ते त्यांनी घेतली.
मेन अध्यक्ष साहेबांचा आगमन झालेला आहे. आमचे फॅमिली ग्रुपचा मेन अध्यक्ष आलेले आहेत, ते साहेबांचा पण आगमन झालेलं आहे. काय प्रॉब्लेम आला का यावाला काय गावला का नाही?
नाही, माणूस आलेला म्हणून, नाही तर डायरेक्ट चुकलो असतो, कारण नेटवर्क मॅपचा नेटवर्क जातो.
बरोबर भेटला? हा लय वाईट प्रॉब्लेम आहे ना. ते संध्याकाळची सोय केलेली आहे भाऊ, हे मेन मेन वस्तू आणलेली आहे. आणि आपले अध्यक्ष साहेब बाहेर होत नाही आहेत एशियनशी, तर त्यांना थोडा दरवाजा उघडायला त्रास होत आहे, म्हणून आता मी उघडून देतोय. ते माझ्यावर थांबलेली, दरवाजा उघडील मग. हा मेन आपले मेन फॅमिली ग्रुपचे अध्यक्ष हावरी पोरा हातान घेऊन जाऊत आहे. कमी घे हा, तर घेशील निसून निसून. हा आम्हाला उभरत झोपवशील. हा तर भाऊ वरती नाही बघत. हा भूक लागले.
भूक लागली.
हा अरे रोग गिलशीला. हा असती भोईरचा ताबा सुटलेला आहे.
का? संध्याकाळी न्यावं लागतंय.
हा?
संध्याकाळी
अरे घामपूरशील ना साले याव पडल्यावर.
डायरेक्ट धावत आली ना कली, डायरेक्ट दिली याला दिलता असा दिला तर वाट टाकली.
ए प्रांशू मॅडम डायरेक्ट आली. कुल तापती ना, कुल तापतीन. हा तू अंग होता काय त्या नाव?
चारू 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 ते बघ, हाय काय हाय काय हे ब्रांची उतरू नको ना.
हा चारो का गेला बोल? हा शाला पावते यो उचकाला. ए प्रांशू काना म्हणा टाकू रे, टाकू रे.
थांब थांब, तिला तिला उतरू दे. टाकली डायरेक्ट, मी खेचली म्हणून.
आणि आता आमच्या सुप्रीत भोरच्या खेत्र्या बघू शकता तुम्ही. ही पहिली खेत्री.
तो बाबा बघ.
ए प्रांशू मॅडम आयला मायरा शेटपूल. ए मायरा पाऊ पाऊ गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल एक काहीतरी.
इकडे बघ, बाबा बघ काय विचारतो.
गाणी बोल, गाणी बोल. इकडे आता माईक टेस्टिंग चालू आहे, संध्याकाळची सोय.
Hello hello hello.
हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे. हा चालू आहे, चालू आहे. गाडी बोलतो झोपलाच बोलतो. हा नाही चालू मग डायरेक्ट झोपलास.
काय करणार, नाही चालू होती ना, मग झोपलो ना दुसऱ्या दिवशी तर मोरव्याला
मग कुठं गावलास? मोरब्याला डायरेक्ट वहीन पडलास बोलतो. हा
झोपलो डायरेक्ट, वही गेलो तेव्हा आठवत झोपलेलो.
उठवाला कोणाला?
हा कोण एकटा सुटलो, पण बघता इकडे तिकडे कोणच नाही.
उठवाला. हा काय मेंबर्स आता आखाड्यात उतरलेला आहेत. आणि पहिला नंबर आमचे शेलकरचे भाऊ लावलेला आहे, गेल्या वर्षीचे हा विनर शेलकरचे भाऊ गेल्या वर्षी फुल धमाल केलेला आहे ते. या वर्षी आता बघू काय करतात.
त्याचा डबल होणार, डबल धमाल, डबल धमाका.
हा या वर्षी डब्बल धमाल.
या मार तो बोल, मार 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 उलटी. आणि आता भावाने केलेली आहे सुरुवात बोनी. हा हा
छुपाना भी नहीं आता, जताना भी नहीं आता, हमें तुमसे मोहब्बत है, बताना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, जताना भी नहीं आता.
हा वा बुवा वा. आणि इकडं मेकअप चालू आहे. का farm house वाले का लग्नाला आले याच काय मला समजा नाही. हा खिडकीन मेकअप करतात.
मेरे सवालों का वाली परी हो या हो, परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो. आल्यापासून पाण्यामध्ये जाण्यासाठी तडफडत आहे ती आमची मायरा भोईर. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए हो तुम मस्तानी कब आएगी तू, बीत जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया. आए भरोसा आशिक दिल का
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
क्या है भरोसा ओ किसी पे ये आ जाए, आ गया तो बहुत बड़ी आएगी तू मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आए हो तो मस्तानी कब आएगी, जाए जिंदगानी कब की रानी कब आएगी तू, आए हो तो मस्तानी कब आएगी, जिंदगानी कब.
वन शरत लागली ना शरत. 1 2 3 स्टार्ट.
आता मुंडी बनवायचं आहे 2 मिनिटं. एक नंबर झाले, एक नंबर.
या बाहुबली महेंद्र महेंद्र बाहुबली
लई भारी दिसतस.
दीदी वा दीदी.
नाही नाही.
दीदीचे दीदीचे उरव दीदीचे दीदीचे उरव उरव दीदीचे उरव उरव उरव. आता सुप्रीत भोईर उलटी उडी मारित आहे. ए साईडला वा. पिला पिला पिला. या. तुझ्या आईचा, तुझ्या. आई गाईच हा या काय दिला ना लक्ष द्या. माणसं बघ हिरोईन दिसतय. लाजले लाजले लाजली लाजली तिला बघ. हा. अरे तिकडे कांदा चापाटी कापाटी तिकडे पुढे काढतंय. तिकडे बघ. आ, आ, ए, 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 ए. उषाबाई एकूण डोकरी दिसतय. अरे तेज आला तेज आला. जावई नाही तर तेज नाही तोंडावं. हा? ए जावई नाही तर तेज नाही तोंडावं बघ इकडे बघ. ए, ए, ए. यो इकडे इठोबा. हा? इथे रुक्मा इकडे इठोबा कुठं आहे? इठोबा कुठं आहे? हा?
हा राजगिराचा लाडू नाही पचला.
हा.
माझ्या बायकोनी उपास सोडला.
शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची लईच बरोबर.
बोल बोल ते बायांची
जय जय चला फुलो का हार अंता जय जयकार, फुलो का हार का जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार. ओ जी जय. या. माणसा बघ. आ! आ! आले आले अंगात. सिरियसली नसतंय, सिरियसली नसतंय. हा? हा, तुम्ही इथं? या नाव साऱ्या. हा, हा. सिरियसली नसते ती इकडं बघ.
अरे प्रॅक्टिस चालू आहे रील्स बनवायची. आता कोरिओग्राफर स्वाती पाटील झालेले आहे. हा हा माणसा बघ किसना झाला आहे माणसा. हा हा परफेक्ट. आता कोणत्या डोक्या मारला? ए ए ए यो या काका या माहितीये का, टावेल आहे ना जाताना घराने तुझे रिक्षाला आहे तो. हा नारळ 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 पण द्या, नारळ पण द्या. आणि इकडे आता नितेश पाटीलने आमची संध्याकाळची सोय करीत लावली आहे. काय बनवीत लावलेला? तंदुरी. हा इकडे बघा फुल खर्च केलेला आवर असं आहे का? असं दाखव ना हे. आणि इकडे आमच्या सुनबाईनी मुंडी बनवीत लावलेली आहे आणि अर्धी मुंडी झालेली आहे का पूर्ण झाली?
पूर्ण.
आणि वास तर सुगंध झालेला आहे. आता कशी लागेल ती संध्याकाळी समजल. आणि इकडे काय बनवीत लावला या कालजी?
कालजी टिटा.
फुल खर्च केला हा.
फुल. मग
मग संध्याकाळी काय प्लॅनिंग? काय काय आयटम काय आहेत?
चना कोळीवाडा.
हा
चना कोळीवाडा, मटन, मुंडी, डुक्क, कलजी टिटा फ्राय, कलजी टिटा सुक्का
हा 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 हा. अरे खाऊन दाखवशू आम्हाला.
आणि चिकन
चिकन पकोडा,
हा
पकोडा
अजून एक चिकन पकोडा.
हा
आणि एक चिकन तंदुरी.
हा फुल खर्च आहे मग.
बस. फुल.
हा.
ए झाली नाही.
आधीच उडी मारलेली आहे भाईने. ही बघा तर दीदी.
डबल करवाय का?
डबल करवाय पण तो तसंच करीत राहा. डबल नाही चालू करायचा, असंच करायचं फक्त करीत राहायचं.
तो कुठं चालू केलं तुम्ही?
आणि ती रील परत लागेल ना, ती कठीण लागेल ती झाल्यावर.
कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. कमल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी.
ती दाखवली त्या बघायचं फक्त बरोबर होते मग.
नटीने मारली त्या त्या नटीने मारली मिठी मला त्या.
त्या त्या नटीनी
हा घ्या, हा घ्या, चला.
असं घ्यायचं ना मी वाटतं
वन
चला थांबा एक मिनिट.
फिर से एक बार मोदी सरकार.
हा
अरे जतीनी मारली उरी, आमच्या जतीनी मारली उरी. लाटला मला सगळी.
आमच्या जतींनी मारली उरी, आमच्या जतींनी मारली उरी.
मोदी सरकार. नटीने मारली मिठी मला जो नटीने मारली मिठी. ए मला जो नटीने मारली मिठी. आणि शकर बघा आता दादाची जागा घेत आहे. इकडे बघा, एक नंबर तुझी कंबर.
100 काय
हा?
तू फक्त आपलं करत राहा.
ए आता एक
त्याला या औषध चालू ठेव.
ननिटा असा असा चाल, असा. तुला हा?
जरा जवळ राहा तुम्ही, तवरे लांब नका गॅप ठेवू.
जे जवळ राहतो.
कमलला आधी असं करा, नंतर त्याचे करा बघा. कमलला असं करा, हा नाही लगेच हा सपनातला पण असा करा, नंतर मग त्याच्याकडे करा.
सपनात आली.
राणी मुखर्जी अशी. हा
ठीक आहे चला
ओके.
कर.
मामा तुम्ही असं असं काय करत करते करायची असं असं करायचं ना, सगळे तसा केला.
हे मामा असं असं करतो.
हे मामाला हे मामा
दे ना दे. राणी मुखर्जी बदललेली आहे. मेन रोल म्हणा दिलेला आहे.
ओढणी उडणी सरळ जा.
थांबा आता बघतो बघ. पिक्चर बाकी आहे. हा
उलटी आहे ओढणी.
उलटी आहे का?
तरी त्यास.
असं आहे का? असं वरणी आहे का सारे?
हा.
ते पण.
Ready action.
Start का तुम्ही करा. कमाल झाली, स्वप्नात आली.
हे कमाल पहिले कमाल झाली, स्वप्नात आली राणी मुखर्जी.
ही राणी मुखर्जी ना ती.
डबल आहे ना, मग त्याला काय करायचं? परत परत
डबल
डबल त्या.
परत समोर बघायचं आणि परत असं करायचं.
हा
हा.
चला या.
स्वातीत लेट करताय सगळे का?